महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईच्या विक्रोळी परिसरात एका महिलेचा राहत्या घरात मृतदेह सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत महिलेचा पती रात्रपाळी करून पहाटे घरी परतल्यानंतर त्याला त्याची पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची दिसल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. सुमन निर्मल असं मृतावस्थेत आढळलेल्या महिलेचं नाव असून त्या विक्रोळी पूर्व परिसरात राहत होत्या. सूरज रात्रपाळी करून आज पहाटे 5:30च्या सुमारास आपल्या घरी परतले तेव्हा त्यांना त्यांची पत्नी सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची दिसली. त्यांनी लगेच या घटनेची माहिती मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला दिली. या महिलेची हत्या झाली असावी असा पोलिसांनी संशय व्यक्त केला. मात्र ही हत्या कुणी आणि कुठल्या कारणावरून केली याबाबत अद्याप कळू शकलेला नाही. या प्रकरणी विक्रोळी पोलिसांमध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.